आणण्यासाठी राज्यामध्ये फक्त दोन आमदारांनी पुढाकार घेतला होता, एक ज्ञानेश्वरजी म्हात्रे आणि दुसरे जयंतजी आजगावकर साहेब. आपल्याला कुठल्याही कार्याचा अनुल्लेख करता येत नाही, ज्या त्या काळामध्ये त्या त्या व्यक्तीचं महत्त्व असतं.
शाळा व्यवस्थापन समितीचे जे सदस्य असतात त्यांच्याकडे स्वयंसेवक
आणि राज्यामध्ये आज जर बघितलं तर आपल्या प्रश्नाप्रती प्रांजळ भूमिका घेण्याचं काम, कुठलंही या प्रश्नात राजकारण न करण्याचं काम तीन आमदार करतायत सध्या, किरण सरनाईक साहेब, जयंतजी आजगावकर साहेब आणि जमो बापू. अतिशय अभ्यासपूर्ण तिथं मांडतात, कुठे प्रसिद्धीपासून दूर राहून फक्त प्रश्नासाठी काम करणारी ही तीन माणसं आहेत.
आपल्या ग्रुपमध्ये झालं पाहिजे.
अशी भूमिका योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी कशी घ्यायची ही त्यांना ज्ञात आहे. आज पक्ष जरी विरोधी याच्यामध्ये असला तरी पगार त्यांचं सरकार आल्यावरच कदाचित मिळेल, सध्या कागदच मिळणार आहे.
स्वतःच्या खर्चातून त्यांना कोणी मदत नाही केली शासनाने त्यांना असं वाटतं की माझ्याकडे घरची
त्यासाठी त्यावेळेस आपण आजगावकर सरांना पुढे घालूच,
मदत केली. आज रोजी ते शाळेमध्ये संख्येची ॲप्लिकेशन लागतात, तर ते केलेलं आहे.
परंतु आधी माननीय आजगावकर नम्र विनंती करेन की त्यांनी व्यक्त व्हावं, तदनंतर आपण समारोप करूया.
पूर्ण
सांगितलं जातं माननीय दादांची सही वगैरे झाली नाही. मागच्या बैठकीमध्ये माननीय मंत्री महोदयांनी आपल्यासाठी आंदोलन केलं,
15 जून 2014चा प्रगत शैक्षणिक महाराष्ट्राचा शासन निर्णय आहे.
त्यावेळी मूळ प्रस्ताव मध्ये काही गोष्टींची काटछाट केली गेली होती, बरोबर?
आदरणीय नंदकुमार साहेब, साहेबांनी
आणि तो प्रस्ताव नव्याने सादर करून त्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आणि तो नव्याने सादर करण्याचे ज्यांनी सही केली नाही त्यांनीच आदेश दिले. आदेश दिले म्हणजे ते सही करणार आहेत की नाही? करणार आहेत. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक झालेली नाहीये. ती जेव्हा केव्हा होईल त्यामध्ये सगळ्या सोपस्कार पूर्ण होऊन निर्णय होणार आहे.
शिक्षकांचा आपण अभ्यास दौरा काढू शकतो.
यासाठी जी असलेली शालेय शिक्षण विभागाची पूर्ण तयारी होऊन झालेली आहे.
यासाठी साहेबांनी सांगितलं गेलं त्यामध्ये आपण जाऊ शकतो. शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांना, मुख्याध्यापकांना त्या ठिकाणी आपण नेऊ शकतो.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय करण्यासाठी माननीय शालेय शिक्षण मंत्री आणि त्यांच्या विभागाने तयार केलेला हा प्रस्ताव ताकदीनं पुढे आणणार आहे.
तो अभ्यास दौऱ्याअंतर्गत त्याच्यामध्ये उल्लेख आहे स्पष्ट. त्यावेळेला वाबळेवाडी शाळेचा जो उल्लेख झाला त्या शासन निर्णयामध्ये, त्या अनुषंगाने अनेक कागदातनं त्या ठिकाणी अभ्यास दौरे वाबळेवाडी शाळेचे त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने झालेले आहेत.
निर्णय करायचं ठरलेलं पण आहे. कुठंतरी एखाद्या माणसाची सही नाही केली म्हणून बदनामी करणं कदाचित झालं बी असेल, परंतु त्यांच्याच आदेशाने हा प्रस्ताव तयार होते तर त्यांनी जबाबदारी सुद्धा सहीची घेतलेली असावी, हे त्या निमित्ताने घडलेलं आहे.
त्यामुळे तशी काही अडचण आपल्याला परिपत्राची येणार नाही. याच्यावरती उपलब्ध आहे. भरपूर भरपूर तालुक्यांनी त्यावेळेला, जिल्ह्यांनी त्या वेळेला पुण्याला जाऊन वाबळेवाडी शाळेला भेट दिली.
आणि येणारी मंत्रिमंडळाची बैठक केव्हा आहे? बैठक तर काही शिक्षक समन्वय संघ बैठक लावण्यासाठी आंदोलन नाही करू शकत, प्रश्नासाठी करू शकतो.
हो हो, रीतसर त्या शासन निर्णयाच्या संदर्भात आपण साहेब शिक्षणाधिकाऱ्यांकडे परवानगी मागायची, आपण किती लोक जाणार आहोत, शिक्षकांची यादी वगैरे, बाकीचे त्याप्रमाणे सहलीसाठी जी प्रोसेस करतो सेम तशा पद्धतीची प्रोसेस आपल्याला करावी लागते.
बैठक जेव्हा केव्हा होईल, आचारसंहिता 14ला लागते. उद्या जर नियोजित कार्यक्रम माननीय मंत्री महोदयांचा कोल्हापूरचा असेल, मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने कोल्हापूर दौरा आहे, उद्या मंत्रिमंडळ बैठक होईल की नाही यात मला सुद्धा शंका आहे. परंतु शुक्रवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये ही बैठक होण्याचं निश्चित आहे. आता तुम्ही म्हणाल लगेच केपी सरनी सांगायलाच नव्हती पाहिजे शुक्रवार, लोक थांबले असतील.
तुम्हाला किती वेळा बोलवायचं याची सुद्धा एक संयम असतो. उगा तुमच्यासोबत शिक्षक समन्वय संघाने संयत भूमिका घेणं हे माझ्या तरी मनाला पटलेलं नाहीये. वेळोवेळी तुम्ही शब्दाला साथ दिली आहे. मंत्रिमंडळा बैठकीच्या दिवशी आपण आला आहात जास्त संख्येने, पण 30 दिवसापूर्वी सलग 2 आठवडे 54 दिवस बसण्यापेक्षा 2च आठवडे कंटिन्यू बसला असता तर कदाचित एवढी वेळ आली नसती. 16 मंत्रिमंडळाच्या बैठकी बाकी होत्या, त्यावेळी आम्ही सांगत होतो की एक आठवडे जास्तीत जास्त 2 आठवडे 2-3 हजार काय लोक इथं असावेत, निर्णय झालाही असता. कदाचित आपल्या उपस्थितीमुळे असेल किंवा नसेल, परंतु त्या सगळ्या गोष्टीची दखल घेत माननीय शिक्षण मंत्री महोदयाने या ठिकाणी येत शब्दही दिला होता आणि आपलं आंदोलन त्यांच्या आंदोलनामध्ये परावर्तित करून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्याच्यामध्ये ते जिंकलेही. तसा प्रस्ताव आता निश्चित येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांची तब्येत निश्चितच लवकर सुधराव अशी मी प्रार्थना करतो. यानंतर माननीय आमदार साहेबांना विनंती करतो की त्यांनी व्यक्त व्हावं.